आंबेवाडी इथल्या शिवपार्वती लेडीज वेअर या दुकानात खरेदीच्या बहाण्यानं येऊन दुकान मालक अश्विनी तांबेकर यांची नजर चुकवून अज्ञातानं तांबेकर यांच्या पर्समधील रोकड आणि सोन्याचे दागिने असा सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी अश्विनी तांबेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अश्विनी प्रभाकर तांबेकर या आंबेवाडी इथं कुटुंबियासमवेत राहतात. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर शेतकरी शेतीमाल पेट्रोल पंपाच्या शेजारी रस्त्यालगत तांबेकर यांचं शिवपार्वती लेडीज वेअर हे कपड्याचं दुकान आहे. खरेदीच्या बहाण्यानं दुकानात प्रवेश करून तांबेकर यांची नजर चुकवून त्यांच्या पर्समधील बारा हजार रुपयांची रोकड, सोन्याचे गंठण, नेकलेस, लक्ष्मीहार असा सुमारे चार लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हातोहात लंपास केलाय. या प्रकरणी अश्विनी तांबेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.